आपण उद्योगामध्ये बऱ्याचदा आपल्या आजूबाजूचे जे सहकारी असतात त्या सहकाऱ्यांना आपण कशा पद्धतीने वागवतो, त्यांना आपण किती स्वातंत्र्य देतो, हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे आमच्याकडे आम्ही एका ठिकाणी एक्सपान्शनचा विचार करत होतो आणि त्याच्यासाठी आम्ही आमचं कार्यालय असेल किंवा बाकीच्या फॅसिलिटीज टाकायचा विचार करत होतो. त्यावेळेला आमच्या ऑफिसमध्ये मिटिंग चालू होती आणि ती मिटिंग चालू असताना ज्यावेळेला आपण अमुक एका साईजचं ऑफिस घेऊया असा विचार झाला, त्यावेळेला माझा एक सहकारी, तरुण सहकारी अचानक उठला आणि तो म्हणाला की नाही, हे चुकीचं आहे आणि या कमी जागेमध्ये आपण फार दिवस राहू नाही शकणार आणि कदाचित वर्षभरातच आपल्याला ती जागा कमी पडेल, त्यामुळे मला असं वाटतंय की आपण त्याच्यापेक्षा जास्त मोठी जागा घेतली पाहिजे. आम्ही खरं तर त्यावेळेला त्याचं म्हणणं मग नीट समजून घेतलं, त्याने त्याचे मुद्दे मांडले आणि आम्ही खरोखर त्याच्यानंतर जवळपास तिप्पट साईजचं फॅसिलिटी उभी केली आणि त्याचं म्हणणं त्याला मांडू दिल्यामुळे खरं तर पुढे त्या लोकांमध्ये एक स्वातंत्र्याची भावना निर्माण होते आणि मग ती लोकं तुम्हाला वेगवेगळी इनपुट्स देतात. त्यामुळे आपल्या आजूबाजूला उद्योगामध्ये असे सहकारी जमा करणं जे तुम्हाला क्रिटिक्स म्हणून तुमचं काम करतील, तुम्हाला काही इनपुट्स देतील, अशा पद्धतीची हुशार माणसं तुमच्या आजूबाजूला असली पाहिजेत. बऱ्याचदा उद्योगामध्ये आपल्या विरोधी मत देणारं किंवा आपल्याबद्दल चार चौघांमध्ये असं काहीतरी आपल्याला शिकवायचा प्रयत्न करतो का वगैरे अशी मुद्दे मांडून लोक आपल्याच सहकाऱ्यांना दाबतात, त्याच्यामुळे खरं तर प्रगती फार कमी होते. त्यामुळे आपण असं स्वातंत्र्य जास्तीत जास्त द्यायला पाहिजे आणि आपल्याला इनपुट्स यायला पाहिजे. दुसरं एक उदाहरण तुम्हाला मी सांगेन की ज्या वेळेला अशा प्रकारचं स्वातंत्र्य नसतं किंवा एक पहिल्या पिढीतला उद्योजक उद्योग करतो, तर माझे एक परिचित नोकरी करत होते आणि नोकरी करत करत मग त्यांना ह्या अर्बनायझेशन किंवा शहरीकरणामध्ये कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये खूप स्कोप दिसला, त्यामुळे त्यांनी नोकरी सोडली आणि त्यांनी त्या क्षेत्रामध्ये उडी मारली आणि त्यांना खूप चांगलं प्रचंड मोठं यश मिळालं. त्यांनी जवळपास 10-12 बिल्डिंग स्वतः बांधल्या आणि एक प्रथितयश बिल्डर म्हणून त्यांनी इथं नाव कमवलं. पुढे असं झालं की हा व्यवसाय करता करता त्यांच्यावर अनेक ताण येत होते, पण ते आपण सगळं करू शकतो, आपल्याला सगळं झेपेल या हिशोबाने ते करत होते. अचानक मागच्या 4-5 वर्षांपूर्वी त्यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं अचानक निधन झालं. त्यांचं ऑफिस, त्यांचे सगळे बाकीच्या गोष्टी याच्यावरती उद्योग वाढीसाठी म्हणून त्यांनी काही कर्ज घेतली होती, काही बँकांकडे तारण ठेवली होती. आता हे सगळं जे सगळं फक्त त्यांनाच माहिती होतं की नक्की कोणाचं लोन आहे, काय केलेलं आहे, त्याच्यासाठी त्यांचे प्लॅनिंग्स काय होते. त्यांच्या पत्नीला मात्र किंवा त्यांच्या इतर कुटुंबियांना ह्याच्याबद्दल फार काही कल्पना नव्हती. आज 4 वर्षानंतर ज्या वेळेला आम्ही त्यांची अवस्था बघतो त्यावेळेला त्यांची पत्नी पुन्हा आता नोकरीला जायला लागली आहे, कारण ज्या ज्या प्रॉपर्टीज म्हणून होत्या त्या सगळ्या लिटिगेशनमध्ये अडकलेल्या आहेत. आणि तुमच्या आजूबाजूला तुम्ही अशा प्रकारचं एक छोटंसं बोर्ड बनवणं असेल किंवा काही सहकारी सल्लागार सहकारी असतील किंवा अशा प्रकारे तुम्ही तुमच्या सर्व गोष्टी ट्रान्सपरंटली न सांगणं असेल, याच्यामुळे खूप प्रॉब्लेम्स होतात. त्यामुळे माझं जे नवीन उद्योजक असतील किंवा तरुण उद्योजक असतील त्यांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या आर्थिक व्यवहार असतील किंवा बाकीच्या सगळ्या लिगल गोष्टी असतील त्या एक व्यवस्थित बोर्ड बनवून आणि त्या 4 लोकांशी सल्लामसलत करून करायला हव्यात. आणि हे दर सर्टन इंटरवल नंतर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबतही बोलत राहायला पाहिजे.
ज्यावेळेला तुमचा उद्योग मोठा होत जातो त्यावेळेला तुम्ही अशा प्रकारची माणसं जोडत जाणं ही फार उद्योगाची गरज आहे असं मला वाटतं.